नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे 32 शिराळा सम्राट केसरी या मैदानावरती व या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेले आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मोठमोठी व नामांकित बैल आलेले आहेत. तर चला पाहूया कोणकोणती बैल आली 32 शिराळा मैदानात. नाग्या 32 शिराळा सम्राट केसरी मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकता. MM गुपरेट पेटनाका यांचा राजा 32 शिराळा मैदानात दाखल सम्राट केसरी मैदानात.
आपणा सर्वांचं या ठिकाणी
महान भारत केसरी हरण्या 32 शिराळा मैदानात दाखल झालेला आहे.
सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं सम्राट केसरी 2024 या ठिकाणी.
उमरीचा छोटा सुंदर 32 शिराळा मैदानात दाखल सम्राट केसरी मैदानासाठी. पाचुमरीचा छोटा सुंदर. छोटा सुंदर बघा. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा 32 शिराळा मैदानात दाखल. सर्जा.
ती काय दाजीवर आहे.
हिंद केसरी लारा शेठ पेटनाक 32 शिराळा मैदानात दाखल सम्राट केसरी मैदानात. लारा शेठ 32 शिराळा मैदानात दाखल. सातारा एक्सप्रेस बलमा 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकता. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज, हरण्यासोबत आज पायरा आहे. सातारा एक्सप्रेस बलमा. भाटवडेकरांचा शंकरराव 32 शिराळा मैदानात दाखल सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज शंकरराव. मोठा सुंदर 32 शिराळा मैदानात दाखल सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज.
भातवडेकरांचा MH10 सुंदर 32 शिराळा मैदानात दाखल. MH10 सुंदर. तांबेकरांचा सर्जा 32 शिराळा मैदानात दाखल. तांबे सर्जा बकासूरवर पायरा आहे आज. सोबतच बकासूर बांधलाय, बघूया थांबा. जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा. सप्तहिंद केसरी बकासूर 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. चेतक. चेतक 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज. माणिक 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज. ओरिजिनल हिंद केसरी घरणिकीचा राजा सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज दाखल झाला आहे 32 शिराळा मैदानात. घरणिकीचा राजा 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे. कबाली 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. कबाली. गावकरांचा लक्षा 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. वाटेगावकरांचा लक्ष आहे. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज. सोन्या 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज सोन्या. वाकोडेकरांचा सागर 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज. हरण्या 32 शिराळा मैदानासाठी दाखल. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज हरण्या. सुलतान 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. सुलतान सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज.
काय नाव सांगितलं सर त्याचं? कलेडोनकरांचा सुंदर 32 शिराळा मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. सम्राट केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे सुंदर.